Hello friends, welcome to Deva Academy. मी प्राध्यापक अरुण तुपे तुमच्या सगळ्यांसाठी घेऊन आलोय जॉग्रफी ऑप्शनल सिलेबस डिस्कशन सिरीजचा पुढचा व्हिडिओ. मित्रांनो, आपण जे अगोदरचे जॉग्रफी ऑप्शनल सिलेबस डिस्कशनचे व्हिडिओ बघितले, त्यामध्ये आपण पेपर 1 मधले दोन महत्त्वाचे कंपोनंटचा सिलेबस डिस्कस केला. फर्स्ट कंपोनंट आपला होता प्राकृतिक भूगोल, त्याला आपण फिजिकल जॉग्रफी असे म्हणतो. आणि दुसरा जो कंपोनंट होता आपला याच्यामधला, तो होता मानवी भूगोल, ज्याला आपण ह्युमन जॉग्रफी असे म्हणतो. बरोबर. मागचे जे आपले व्हिडिओ आले ते होते आपले पेपर 2 बद्दलचे. त्या पेपर 2च्या व्हिडिओमध्ये आपण काय केलं मित्रांनो, आपण first and second unit discuss केला एका व्हिडिओमध्ये, अँड दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये आपण थर्ड अँड फोर्थ पार्ट जो आहे पेपर 2 सिलेबसचा तो डिस्कस केला. फर्स्ट अँड सेकंड पार्ट हा कशाशी संबंधित होता? हा संबंधित होता प्राकृतिक रचना, पहिला part, that is physical setting. Okay, second part हा कशाशी संबंधित होता? रिसोर्सेस. भारतामध्ये कुठले कुठले रिसोर्सेस आहे. Okay, animal resources, plant resources, animal resources, mineral resources, हे सगळ्या टाईपचे रिसोर्सेस आपण याच्यामध्ये डिस्कस केले सिलेबसमध्ये, राईट. तिसरा जो पार्ट होता याच्यामध्ये तो होता ॲग्रिकल्चरशी संबंधित. भारतामध्ये ॲग्रिकल्चर कसं आहे, ॲग्रिकल्चरचा पॅटर्न आपल्याला कसा दिसतो, ॲग्रो इकोलॉजिकल झोन कसे, different types of agriculture pattern कसे आपल्याला दिसतात, क्रॉपिंग पॅटर्न कसे दिसतात, ॲग्री अलाइड ॲक्टिव्हिटी कसे दिसते, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये डिस्कस केल्या. चौथा जो आपला टॉपिक होता पेपर 2 मधला तो होता इंडस्ट्रीबद्दल. भारतामध्ये असणाऱ्या इंडस्ट्रीज, त्या इंडस्ट्री कुठल्या कुठल्या टाईपच्या इंडस्ट्रीज आहे, मग त्यामध्ये इंडस्ट्रीचे लोकेशन कुठले, कुठले लोकेशनल फॅक्टर हे इंडस्ट्री सेटअप करण्यासाठी रिस्पॉन्सिबल असतात, या सगळ्या गोष्टीचा आढावा आपण या सिलेबसमध्ये घेतला होता. सो मित्रांनो, आपण आता काय करू, पुढचा पॉईंट डिस्कस करू सिलेबसचा. पुढचा पॉईंट बघा, पाचवा पॉईंट आहे पेपर 2 मधला, तो काय आहे, ट्रान्सपोर्ट, कम्युनिकेशन अँड ट्रेड. मला एक सांगा मित्रांनो की आपण हा टॉपिक खूप ठिकाणी ऑलरेडी स्टडी केलेला आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल प्रिलिम्समध्ये आपण ट्रान्सपोर्टबद्दल स्टडी करतो, कम्युनिकेशनबद्दल स्टडी करतो, ट्रेडबद्दल आपण इकॉनॉमिक्समध्ये ऑलरेडी स्टडी केलेला आहे. ट्रान्सपोर्टमध्ये आपण रोड वेज कुठले असतात त्याच्याबद्दल बघतो, राईट. ओके, नॅशनल हायवेजबद्दल आपण स्टडी केलेलं आहे, national highways, state highways, right, local highways या विलेज डिस्ट्रिक्ट हायवेज, या सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी प्रिलिम्समध्ये डिस्कस केल्या आहे जीएस पेपरमध्ये, राईट. ठीक आहे, तर ऑप्शनलमध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक ऑप्शनल पर्स्पेक्टिव्हने आपल्याला ह्या गोष्टी डिस्कस करायच्या आहे. मी तुम्हाला अगोदरच सांगितलं पेपर 2 हा खूप सोपा आहे जॉग्रफीचा, पेपर 2 मध्ये खूप साऱ्या गोष्टी म्हणजे जीएसचा बराचसा सिलेबस आपल्या इथं डायरेक्टली रिफ्लेक्ट झालेला दिसतो. ओके, फक्त आपल्याकडे काय पाहिजे, एक डेटा पाहिजे, थोडासा फॅक्ट्स पाहिजे आणि काही नवीन घडामोडी जर असेल या सिलेबसच्या पॉईंटशी रिलेटेड त्याची इन्फॉर्मेशन तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामध्ये पहिला पॉईंट बघा, रोड, रेल्वेज, वॉटरवेज, एअरवेज. मित्रांनो, आपण या गोष्टी खूप चांगल्या प्रकारे अभ्यासलेल्या आहे प्रिलिम्समध्ये, राईट. सो रोड, रेल्वेज, जलमार्ग, हवाई मार्ग, नलिका मार्गाचे जाळे इत्यादी. ओके, सो रोड कुठल्या कुठल्या टाईपचे आहे, ठीक आहे, how we can characterize or how we can divide the roads, what are the criteria for the national highways, state highways, याचे क्रायटेरिया काय. आता नवीन जे डिनोटेशन आलंय ऑड नंबर आणि इव्हन नंबरचं हायवेसाठी ते काय आहे, या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये डिस्कस करणार आहोत. रेल्वेमध्ये आपण काय डिस्कस करू की रेल्वेची आतापर्यंत झालेली डेव्हलपमेंट. ओके, 5 इयर प्लॅनच्या थ्रू रेल्वेची डेव्हलपमेंट कशी झाली, रेल्वेमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी डेव्हलप झाल्या, मग नॅरो गेजची रेल्वे कशी होती, ब्रॉड गेजची रेल्वे कशी आली, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये बघू, बरोबर. वॉटरवेजमध्ये पण आपण काय डिस्कस करणार आहोत की नॅशनल वॉटरवेज आपण बघणार आहोत, बरोबर. ओके, सो नॅशनल वॉटरवेज 1, मग जो गंगेचा जो भाग आहे इंडो गँगेटिक प्लेनचा, तिथला नॅशनल वॉटरवेज 1, इव्हन ब्रह्मपुत्रा नदीचा जो भाग आहे तो एक नॅशनल वॉटरवेज, ईस्टर्न कोस्टवाला नॅशनल वॉटरवेज, वेस्टर्न साईडला नॅशनल वॉटरवेज, असे बरेचसे नॅशनल वॉटरवेज आपला इंडियामध्ये दिसतात. तर या सगळ्या गोष्टीचा आढावा आपण मित्रांनो या सिलेबसमध्ये किंवा या पॉईंटमध्ये आपण घेणार आहोत. एअरवेजबद्दल पण आपण बघू की भारतामध्ये कुठले कुठले नॅशनल एअरपोर्ट्स आहेत, कुठले कुठले इंटरनॅशनल एअरपोर्ट्स आहेत, मग एअरवेज इंडस्ट्री कशी डेव्हलप झाली, एअरवेज इंडस्ट्रीच्या आत्ताच्या सध्याचे चॅलेंजेस काय, म्हणजे आपल्याला याला थोडंसं डिटेलमध्ये स्टडी करायचं आहे, जॉग्राफिकल पर्स्पेक्टिव्ह आपल्याला याच्यामध्ये यूज करायचा आहे, राईट. ठीक आहे, तसंच पाईपलाईन नेटवर्कसाठी पण आपण तेच करणार आहोत की पाईपलाईन नेटवर्क भारतामध्ये कसं डेव्हलप झालं. आता तुम्हाला माहित असेल, जर तुम्ही करंट अफेअर वाचत असाल तर तापी नावाची पाईपलाईन ही खूप चर्चेचा विषय असतो, जी पाईपलाईन तुर्कमेनिस्तान, अफगाणिस्तान, पाकिस्तान आणि इंडियामध्ये स्प्रेड होणार आहे, राईट. पण याच्यामध्ये बरेचसे प्रॉब्लेम्स या पाईपलाईन डेव्हलपमेंटमध्ये आतापर्यंत आलेले आहेत, राईट. हा खूप मोठा अम्बिशियस प्रोजेक्ट आहे तापी पाईपलाईनचा, राईट. ओके, सो हे पाईपलाईन नेटवर्क इंडियामध्ये कसं डेव्हलप झालं, इव्हन आपण HBJ pipeline इंडियामध्ये बघतो, हाजिरा पाईपलाईन जी आहे ती आपण याच्यामध्ये बघतो, राईट. ठीक आहे, and their complementary roles in the regional development. मित्रांनो, हे रस्ते झाले, रेल्वे झाल्या, जलमार्ग, हवाई मार्ग, नलिका मार्गाचे जाळे आणि प्रादेशिक विकासामधील त्यांची पूरक भूमिका काय. मला एक सांगा की आपण काय बघितलं हिस्ट्रीमध्ये की फर्स्ट रेल्वे जेव्हा धावली 1853च्या काळामध्ये मुंबई टू ठाणे, तेव्हापासून ब्रिटिश काळामध्ये, ब्रिटिश एरामध्ये रेल्वेचं खूप जास्त महत्त्व वाढलं, इम्पोर्ट एक्सपोर्टसाठी महत्त्व वाढलं. आणि आत्ता जर आपण बघितलं तर रेल्वेच्या थ्रू आपण खूप सारे पॅसेंजर्स ट्रॅव्हल करतात, खूप सारं फ्रेट ट्रॅव्हल होतं किंवा त्याचं ट्रान्सपोर्ट होतं, राईट. सिमिलरली रोडवेज पासून पण आपण खूप साऱ्या गोष्टी इम्पोर्ट एक्सपोर्ट करत आलेलो आहे. आणि ॲट the same time जे जलमार्ग आहे, जलमार्ग पण एक one of the cheapest mode of transportation आहे, याच्या थ्रू पण आपण खूप साऱ्या गोष्टी इम्पोर्ट एक्सपोर्ट करत आलेलो आहोत. तर या सगळ्या गोष्टींचा प्रादेशिक विकासामधील त्यांची पूरक भूमिका काय याचं थोडंसं आपल्याला अनालिटिकल डिस्कशन या पॉईंटमध्ये आपल्याला करायचं आहे. रेग्युलर लेक्चर सिरीजमध्ये आपण या सगळ्या गोष्टी बघणार आहोत. इवन याच्यामध्ये यूपीएससीचा जो आपला बेस आहे, हे कुठले क्वेश्चन्स यूपीएससी मध्ये आलेले आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स, ते क्वेश्चन्स पण आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, त्याची रिव्हर्स इंजिनिअरिंग करून तेही ह्या पॉईंटमध्ये डिस्कस करू, बरोबर. तर पुढचा पॉईंट बघू याच्यामध्ये सिलेबसमध्ये पुढचा पॉईंट कुठला आहे आपला. पुढचा पॉईंटमध्ये जर बघायचं झालं तर पुढचा पॉईंट बघा, growing importance of ports on national and foreign trade, राष्ट्रीय आणि परराष्ट्रीय व्यापाराबाबत बंदराचे वाढते महत्व. मित्रांनो, आपल्या इंडियामध्ये आपल्याला खूप सारे पोर्ट्स डेव्हलप झालेले दिसतात, राईट. फॉर एक्झाम्पल, इंडियाची जी ईस्टर्न कोस्ट आहे, या ईस्टर्न कोस्टला आपल्याला बरेचसे पोर्ट्स डेव्हलप झालेले दिसतात. वेस्टर्न कोस्टला पण आपल्याला बरेचसे पोर्ट्स इथे डेव्हलप झालेले दिसतात. म्हणजे फ्रॉम the Kandla port, मुंबईचा पोर्ट, किंवा आपण JNPT port ज्याला म्हणतो, न्हावाशेवा पोर्ट, ठीक आहे. इव्हन खाली जर इथं आपण गेलो तर Mormugao port is there, right. Tuticorin port, असे खूप सारे पोर्ट आपल्याला दिसेल. या साईडला आपल्याला एन्नोर वगैरे असे पोर्ट्स दिसतात. ओके, सो हे पोर्टची डेव्हलपमेंट कशी झाली, ओके, या पोर्टची डेव्हलपमेंट कशी झाली, त्याचा इम्पॉर्टन्स काय आहे पोर्टचा नॅशनल अँड फॉरेन ट्रेडमध्ये, की नैसर्गिक आपलं नॅशनल ट्रेड म्हणजे राष्ट्रीय ट्रेड जो राज्या राज्यामध्ये ट्रेड होतो, ओके, किंवा एका देशामधून दुसऱ्या देशामध्ये जो व्यापार होतो त्याच्यामध्ये याचं कॉन्ट्रीब्युशन काय, बंदराचं महत्व काय आणि त्याचं महत्व का वाढत चाललेलं आहे, राईट. तर ह्या गोष्टी आपण काय करणार आहोत त्याच्यामध्ये बघणार आहोत. पुढचा पॉईंट बघा याच्यामध्ये सिलेबसचा पुढचा पॉईंट आपल्याला काय दिसेल, trade balance and trade policy, right. मित्रांनो बघा, व्यापार शेष अँड व्यापार धोरण. आता मला एक सांगा, किंवा आपण जर पुढचा एक बघितला एक्सपोर्ट प्रोसेसिंग झोन EPZ, मला एक सांगा, जेव्हा आपण इकॉनॉमिक्स वाचतो मित्रांनो प्रिलिमसाठी, तर इकॉनॉमिक्समध्ये ह्या गोष्टी ऑलरेडी दिलेल्या आहे, राईट. व्यापार शेष कसा असतो, ट्रेड बॅलन्स कशाला म्हणतो आपण, मग त्यामध्ये इम्पोर्ट एक्सपोर्ट कसं होतं, करंट अकाउंट डेफिसिट आहे का, त्यामध्ये ट्रेड डेफिसिट आहे का, तर ह्या सगळ्या गोष्टी त्यात आपल्याला बघता येतात. तर ह्याच गोष्टी आपल्याला थोड्याशा जॉग्राफिकल पर्स्पेक्टिव्हने इथे काय करायच्या आहे बघायच्या, राईट. ट्रेड पॉलिसी आतापर्यंत कुठल्या कुठल्या ट्रेड पॉलिसी आल्या, मग त्या ट्रेड पॉलिसी कशा कशा 5 इयर प्लॅन्स जसे जसे पुढे गेले, from 1 5 year plan to 12 5 year plans, या ट्रेड पॉलिसी कशा बदलत गेल्या, तर या सगळ्या गोष्टी आपण या ऑप्शनच्या ह्या सेक्शनमध्ये बघणार आहोत. पुढे एक्सपोर्ट प्रोसेसिंग झोन कसे बनतात, ही असे एक झोन असतात जिथनं एक इम्पॉर्टंट गुड्स जे असतात ते आपण एक्सपोर्ट करू शकतो. हे सेजच्या धर्तीवरतीच बनवलेले आहे. याच्यावरतीच आपण ॲग्रिकल्चर एक्सपोर्ट झोन्स पण बघतो. तर या सगळ्या गोष्टी आपण ऑलरेडी बऱ्यापैकी मित्रांनो GS मध्ये बघितलेल्या आहे, राईट. तर ऑप्शनमध्ये आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आपण ऑप्शनमध्ये काय करू, तर थोड्याशा डिटेलमध्ये इथं बघणार आहोत, राईट. तर चला तर पुढचा पॉईंट आपण सिलेबसचा बघू. पुढचा पॉईंट काय म्हणतो, Developments in communication and information technology. बघा, डेव्हलपमेंट, दळणवळण आणि माहिती तंत्रज्ञानामधील विकास. सिम्पल. आता बघा, याच्यामध्ये परत दळणवळण आलं, कम्युनिकेशन आलं आणि परत त्याच्यामध्ये काय आलं, माहिती तंत्रज्ञान, IT. बघा, ITचा हा जो पोर्शन आहे आपण जनरली प्रिलिम्समध्ये पण बघतो. जर करंट अफेअरचा पॉईंट असेल त्याला आपण सायन्स अँड टेकचा पार्ट म्हणतो, राईट. किंवा हा सायन्स अँड टेकचा पोर्शन जर अगोदरची जी राज्यसेवेचा पॅटर्न होता त्या GS paper 4 मध्ये आपल्याला सायन्स अँड टेकचा पार्ट दिसेल, त्याच्यामध्ये ITचा हा पोर्शन सेपरेट त्या सिलेबसमध्ये मेन्शन केलेला होतो, राईट. ठीक आहे. त्याच्यामध्ये development in communication and information technology कशी झाली and their impact on economy and society, म्हणजे हे दोन्ही डेव्हलप झाले, कम्युनिकेशन पण वाढलं, IT पण वाढलं आणि याचा अर्थव्यवस्था आणि समाजावरती त्याचे परिणाम काय झाले, म्हणजे याचे परिणाम पॉझिटिव्ह परिणाम झाले का याचे परिणाम निगेटिव्ह परिणाम झाले, तर हे फक्त आपल्याला इथे काय करावं लागेल, थोडंसं याचं अनालिसिस आपल्याला करावे लागेल, राईट. सो आपण हे डिटेल सिलेबस जेव्हा डिस्कस करू या पॉईंट पण आपण तिथं बघणार आहोत. पुढचा पॉईंट बघा, इंडियन स्पेस प्रोग्राम. मित्रांनो, हा पॉईंट पण आपल्याला MPSC प्रिलिम्समध्ये पण दिसतो, राईट. आणि GS paper 4 जो अगोदरचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नचा पेपर होता त्यामध्ये पण आपल्याला इंडियन स्पेस प्रोग्राम नावाचा एक टॉपिक दिसेल, राईट. तर हा जो टॉपिक आहे आपल्याला फक्त हा जॉग्राफीच्या किंवा ऑप्शनलच्या वैकल्पिक विषयाच्या पर्स्पेक्टिव्हने आपल्याला इथं काय करायचं आहे, डिस्कस करायचं आहे, राईट. तर तुम्ही बघा, सिलेबस हा खूप प्रॉपरली स्ट्रक्चर सिलेबस आहे. सिलेबस पेपर 2चा हा खूप सोपा सिलेबस आहे. त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला बऱ्याच ठिकाणी या सिलेबसचं काय होतं मित्रांनो दिसतं. त्यामुळं अजिबात घाबरायचं काम नाही की जॉग्राफी ऑप्शन हा टेक्निकल आहे आणि याच्यामध्ये कसं होईल, आपल्याला जमेल का, तर अजिबात घाबरू नका. फक्त तुमचा अप्रोच चांगला असावा, फक्त तुमची एक करण्याची तयारी असावी, राईट. ठीक आहे. तर चला तर पुढचा सिलेबसचा पॉईंट बघू आपण, 6 नंबरचा point, cultural setting, right. So मित्रांनो, मी तुम्हाला अगोदरच सांगितलं होतं की पेपर 1 मध्ये आपल्याला टोटल 10 पॉईंट दिसतात आणि पेपर 2 मध्ये पण आपल्याला टोटल सिलेबसचे किती पॉईंट दिसतात, 10 पॉईंट दिसतात. फक्त इथे काय झालंय की दोन कॉम्पोनंटमध्ये, फिजिकल अँड ह्युमन जॉग्राफीच्या कॉम्पोनंटमध्ये हे 5-5 पॉईंट काय झाले, डिवाइड झाले, राईट. इथे टोटल 10 पॉईंट हे इंडियन जॉग्राफीच्या कंटेक्समध्ये आपल्याला पाहायला भेटतात. आता हा पॉईंट बघा, कल्चरल सेटिंग, ज्याला आपण सांस्कृतिक जडणघडण असे म्हणतो.
मित्रांनो, आपण जेव्हा आता हा जो नवीन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आलेला आहे त्याच्यामध्ये GS paper 1चा सिलेबस जेव्हा आपण बघतो त्याच्यामध्ये आपल्याला इंडियन सोसायटीचा पॉईंट दिसेल, इंडियन सोसायटी सिलेबसमध्ये, राईट. सो हा पॉईंट आपल्याला तिथे लिंक करता येतो, इंडियन सोसायटीच्या सिलेबसशी आपल्याला लिंक करता येतो, राईट. की जे बेसिक आस्पेक्ट्स आहे इंडियन सोसायटीचे, फॉर एक्झाम्पल कुठले आस्पेक्ट्स बघा, historical perspective of Indian society, word आला परत पर्स्पेक्टिव्ह, पर्स्पेक्टिव्ह जॉग्राफीमध्ये खूप सारे डेव्हलप झालेले आहेत, राईट. तर याच्यामध्ये बघा, भारतीय समाजाचे ऐतिहासिक पैलू, भारतीय समाज जो आहे याचे ऐतिहासिक पैलू कुठले कुठले, या गोष्टी आपण याच्यामध्ये बघणार आहोत. मग त्यातले कुठले कुठले ऐतिहासिक पैलू आहे याच्यामध्ये, त्यात बघा पहिला पैलू कुठला आपल्याला दिसेल, racial, linguistic and ethnic diversity, right. बघा, वांशिक, भाषिक आणि मानववंशीय विभिन्नता. इंडियामध्ये आपण काय म्हणतो, युनिटी इन डायव्हर्सिटी इंडियामध्ये, right. Different types of diversities आहे, म्हणजे आपल्याला रेशियल डायव्हर्सिटीज पण दिसेल, आपल्याला लिंग्विस्टिक डायव्हर्सिटीज दिसेल, एथनिक डायव्हर्सिटीज पण आपल्याला दिसेल. जे डिफरंट टाईप्सच्या लँग्वेजेस आपल्याला इंडियामध्ये दिसतात. नॉर्थ इंडियामध्ये आपल्याला वेगळी लँग्वेज दिसेल, साऊथ इंडियामध्ये वेगळी लँग्वेज दिसेल, राईट. रेसेस आपल्याला बघा नॉर्थ इंडियामध्ये वेगळे रेसेस दिसेल, फॉर एक्झाम्पल आर्यन रेसेस आपण म्हणतो, राईट. मंगोलियन रेसेस आपल्याला दिसेल नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये, साऊथ इंडियामध्ये आपल्याला द्राविडियन टाईपच्या रेसेस दिसेल, right. So there are different types of races आपल्याला इंडियामध्ये पाहायला भेटतात. तो आपल्याला काय करायचं आहे, या रेसेस, रेशियल, लिंग्विस्टिक, एथनिक डायव्हर्सिटीज याला आपल्याला थोडंसं स्टडी करायचं आहे ऑप्शनलच्या पर्स्पेक्टिव्हने, राईट. पुढचा पॉईंट बघा, रिलिजियस मायनॉरिटीज. मित्रांनो, हा पण पॉईंट आपण कुठेतरी अभ्यासतो, इव्हन आपल्या पेपरमध्ये वाचण्यात येतो किंवा GSच्या पेपरमध्ये आपण हा वाचू किंवा इंडियन सोसायटी GS paper 1चा जो पॉईंट आहे त्याच्यामध्ये नक्कीच आपल्याला हा पॉईंट स्टडी करायला भेटेल, राईट. धार्मिक अल्पसंख्याक काय आहेत हा पण पॉईंट आपण तिथं काय करू, ऑप्शनलमध्ये जेव्हा रेग्युलर सिलेबस डिस्कस करू तेव्हा आपण बघणार आहोत. पुढचा पॉईंट बघा, major tribes, tribal areas and their problems. बघा, प्रमुख जमाती कुठल्या आहे, जमातीचे क्षेत्र कुठले आणि त्याच्या समस्या. मित्रांनो, आपल्याला इंडिया जेव्हा आपण बघतो तो इंडियामध्ये आपल्याला डिफरंट टाईप्सच्या ट्राईब्स बघायला भेटतात, right. So India has a different types of tribes, right. Tribal culture आपल्या इंडियामध्ये आपल्याला दिसतं, ओके. जर आपण इंडियाचा थोडासा इथं मॅप ड्रॉ केला, राईट. सो आपल्याला इथं बघा सेंट्रल इंडिया, मध्य प्रदेशच्या भागामध्ये, छत्तीसगडच्या भागात वेगळ्या ट्राईब्स दिसतील. आपण हा जो पार्ट आहे नॉर्थ ईस्ट इंडियाचा, याच्यामध्ये गारो, खासी, जंतिया हिल्स आपल्याला दिसेल, तिथे वेगळ्या ट्राईब्स दिसेल. इवन आपल्याला अबोर, मिरी, मिश्मी, डाफला हिल्स ज्या आहेत तिथे आपल्याला वेगळ्या ट्राईब्स दिसतील, राईट. इवन नागा हिल्स असो किंवा मिझो हिल्स, या ठिकाणी आपल्या वेगवेगळ्या ट्राईब्स आपल्या इंडियामध्ये काय होतात, दिसतात, राईट. इवन आपण जर अंदमान निकोबार आयलँड्स बघितले तर अंदमान निकोबार आयलँड्समध्ये पण आपल्याला जारावा ट्राईब्स भेटेल, आपल्याला ऑंगे ट्राईब्स भेटेल, अंदमानीज ट्राईब भेटेल. या डिफरंट टाईप्सच्या ट्राईब्स इंडियामध्ये आपल्याला वेगवेगळ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटतात, राईट. सो आपल्याला याच्यामध्ये काय स्टडी करायचं की मेजर ट्राईब्स कुठल्या इंडियामधल्या, राईट. सो मग ट्रायबल एरियाज कुठले आणि त्यांचे प्रॉब्लेम्स काय, की what kind of problems tribal people are facing, right. So जे फॉर एक्झाम्पल ट्रायबल लोकांचं जे राहणीमान आहे त्याच्यामध्ये आपण काय करतोय, एन्क्रोचमेंट करतोय, राईट. म्हणजे असे खूप सारे प्रॉब्लेम्स त्यांना फेस करताय, ते डेली बेसिसवरती फेस करताय, राईट. तर ह्या गोष्टी आपल्याला तिथे काय करायच्या या सिलेबसच्या पॉईंटमध्ये डिस्कस करायच्या आहे. Okay, is that clear? तर पुढचा पॉईंट बघा, पुढचा पॉईंट काय आहे, कल्चरल रिजन्स. पुढचा पॉईंट कुठला आहे, कल्चरल रिजन्स म्हणजे सांस्कृतिक प्रदेश, राईट. सो आपण मागच्या याच्यामध्ये काय बघितलं, ॲग्रिकल्चरमध्ये इंडियामधले ॲग्रिकल्चरल रिजन्स आपण बघितले, ओके, राईट. याच्यामध्ये आपण काय करू, कल्चरल रिजन्स कुठले, म्हणजे सपोज इंडियाला जर डिवाइड केलं तर इंडियामध्ये वेगवेगळे कल्चरल रिजन्स आपल्याला कुठले दिसतात, राईट. म्हणजे नॉर्थ इंडियामध्ये आपल्याला कुठला कल्चरल रिजन्स, हा एक कल्चरल रिजन वेगळा असू शकतो, हा एक वेगळा असू शकतो, हा असू शकतो, हा सेंट्रलचा वेगळा असू शकतो, साऊथचा वेगळा असू शकतो. अशा different types of cultural regions आपल्याला इंडियामध्ये काय होतात, दिसतात. तर मग याचे क्रायटेरिया कुठले, याचे पॅरामीटर कुठले, मग अशी कुठली थिअरी आहे का की ज्यांनी भारताचे कल्चरल रिजन्स काय केले, डिवाइड केले, ओके. मग RL सिंगचं क्लासिफिकेशन काय सांगतात, ह्या सगळ्या गोष्टी आपण ऍक्च्युअल सिलेबस जेव्हा डिस्कस करू मित्रांनो ऑप्शनचा, तेव्हा ह्या बघणार आहोत, राईट. ठीक आहे. तर पुढचा पॉईंट बघा, growth, distribution and density of population. परत तोच पॉईंट रिपीट झालेला आहे, राईट. सो आपण काय बघितला, पॉप्युलेशन अँड सेटलमेंट जॉग्रफी. ह्याच पेपर 2 मध्ये आपण जेव्हा फोर्थ युनिट बघतो पॉप्युलेशन अँड सेटलमेंट जॉग्रफीचा, त्याच्यामध्ये आपल्याला काय दिसेल, सरळ सरळ आपल्याला काय दिसेल त्याच्यामध्ये की याच्यामध्ये काय दिलेलं आहे, growth, distribution and density of population दिलेलं आहे. इव्हन पेपर 1 मध्ये पण आपण काय बघितलेलं आहे, पेपर 1 मध्ये पण पॉप्युलेशन अँड सेटलमेंट जॉग्रफीचा रेफरन्स आपल्याला दिसतो. पेपर 1 मध्ये आपण काय केलं, डेमोग्राफिक ट्रान्झिशन थिअरी चा रेफरन्स बघितला, माल्थसच्या थिअरीचा रेफरन्स बघितला, मार्क्सच्या थिअरीचा रेफरन्स बघितला, राईट. ठीक आहे. तर ह्याच गोष्टी आपल्याला इंडियाच्या स्पेसिफिक इथं काय करायचे, आपल्याला स्टडी करायचे, राईट. सो डेमोग्राफिक ॲट्रिब्यूट्स, पॉप्युलेशनचे डेमोग्राफिक ॲट्रिब्यूट्स आपल्याला इथं बघायचे आहे, राईट. ठीक आहे. त्याच्यामध्ये बघा लोकसंख्या शास्त्रीय वैशिष्ट्य कुठले कुठले, मग लिंग गुणोत्तर काय आहे, वय संरचना कशी असते, साक्षरता दर कसा असतो, श्रमिक पथक कसे असतात, अवलंबता गुणोत्तर काय असते, आयुर्मान, स्थलांतर, या सगळ्या गोष्टी बघा. सेक्स रेशो आपल्या सगळ्यांना माहिती आहे, सेक्स रेशोचं पॅटर्न काय आहे, म्हणजे आउट ऑफ 1000 किती फिमेल आहे इंडियामध्ये, राईट. एज स्ट्रक्चर काय आहे, म्हणजे आपल्याला न्यूबॉर्न बेबीजचं पर्सेंटेज किती, जे मॅच्युअर वर्किंग क्लास आहे त्यांचं पर्सेंटेज किती, ओल्ड एज पॉप्युलेशनचं पर्सेंटेज किती, राईट. आपल्या सगळ्यांना माहिती आहे मित्रांनो की जगातले असे बरेचसे कंट्री आहे की जे एजिंग फेनोमेनाच्या थ्रू पास होत आहे. Means there are countries like Japan, they are suffering through the phenomena of ageing, ज्याला आपण डेमोग्राफिक विंटर असे म्हणतो, राईट. ठीक आहे, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात. इव्हन इंडियामध्ये पण बऱ्यापैकी ओल्ड एज पॉप्युलेशन आपल्याला पाहायला भेटते, राईट. सो हे एज स्ट्रक्चर, यात पॉप्युलेशन पिरॅमिड काय असतात, या सगळ्या गोष्टी आपण डिस्कस करू. लिटरसी रेट काय आहे, लिटरसी रेट, लिटरेट कोणाला म्हणावं, इंडियामध्ये लिटरसी रेटचं स्पेशियल डिस्ट्रीब्युशन काय, मग नॉर्थ इंडियामध्ये लिटरसी रेट कसा, साऊथ इंडियामध्ये लिटरसी रेट कसा, नॉर्थ ईस्ट इंडियामध्ये लिटरसी रेट कसा, Eastern India, Western India literacy rate कसा, या सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या. त्यातल्या त्यात आपल्याला वर्कफोर्स कसं आहे इंडियाचं, राईट, कुठल्या कुठल्या ऍक्टिव्हिटीजमध्ये ते इन्व्हॉल्व आहे वर्कफोर्स, राईट. डिपेंडन्सी रेशो किती, म्हणजे किती पर्सेंटेज लोक काम करतात, किती पर्सेंटेज लोक डिपेंडन्स आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर तुम्हाला एक पिरॅमिड बघायचं झालं तर ही वर्किंग पॉप्युलेशन आपली आणि हे न्यू बॉर्न बेबीज आहे आणि त्याच्यावरती डिपेंडंट असणारे ओल्ड एज पॉप्युलेशन आहे. तर हे वर्किंग आहे, याच्यावरती हे पण डिपेंड असतात, तर हे पण डिपेंड असतात, तर याला आपण काय म्हणतो, डिपेंडन्सी रेशो म्हणतो. त्याच्यानंतर बघा पुढची कॉन्सेप्ट, लॉन्जेव्हिटीची कॉन्सेप्ट, राईट. कुठली लॉन्जेव्हिटीची कॉन्सेप्ट, ज्याला आपण काय म्हणतो, आयुर्मान. काय म्हणतो, आयुर्मान, की किती वर्ष आपण सरासरी जगू शकतो, राईट. पुढचं कॉन्सेप्ट बघा, मायग्रेशन. मित्रांनो मायग्रेशन हा टॉपिक आपण खूप साऱ्या ठिकाणी डिस्कस करतो, राईट. आपण अगोदरचा जो सिलेबस डिस्कस केला आहे जॉग्रफीचा, त्याच्यामध्ये ऑलरेडी आपण मायग्रेशन बघितलं. मायग्रेशन कसं होतं, मायग्रेशनचे कॉजेस काय, मायग्रेशनचे कॉन्सिक्वेन्सेस काय. मग याच्यामध्ये बघा इंटर रिजनल मायग्रेशन कशाला म्हणतो आपण, intra regional migration, intra regional and international migration, म्हणजे एका प्रदेशामध्ये झालेलं मायग्रेशन, आंतरप्रादेशिक, प्रदेशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय. आंतरप्रादेशिक म्हणजे काय, की ए नावाचा एक प्रदेश आहे आणि बी नावाचा, ह्या दोघांमध्ये झालेलं मायग्रेशन, राईट. प्रदेशांतर्गत म्हणजे एच्या मध्ये झालेलं मायग्रेशन, राईट. आणि इंटरनॅशनल म्हणजे भारत आणि बाकीच्या ज्या कंट्री आहे याच्यामध्ये झालेलं मायग्रेशन. म्हणजे तुम्हाला माहित असेल की भारताच्या मेजॉरिटी ऑफ पॉप्युलेशन ही आपल्या गल्फ कंट्रीमध्ये काम करताना दिसते. बरीचशी पॉप्युलेशन भारताची सिलिकॉन व्हॅलीमध्ये काम करते, राईट. बरीचशी पॉप्युलेशन ही भारताची जपानमध्ये पण काम करते, राईट. सो आपला बराचसा डायस्पोरा हा ऑल ओव्हर the world काय झालेला आहे, स्प्रेड झालेला आहे. तो कशामुळे स्प्रेड झालेला आहे, तो मायग्रेशनमुळे स्प्रेड झालेला आहे. तर ह्या गोष्टी आपल्याला काय करायच्या मित्रांनो, इथे ह्या सिलेबसच्या पॉईंटमध्ये स्टडी करायच्या आहे, राईट. त्याच्या असोसिएटेड प्रॉब्लेम्स पण आपण बघणार आहोत. म्हणजे मायग्रेशन जे होतं त्याचे प्रॉब्लेम्स काय होतात, म्हणजे मायग्रेशनमुळे पॉझिटिव्ह गोष्टी पण होऊ शकतात, बट निगेटिव्ह गोष्टी पण होऊ शकतात ना, राईट. ओके, मायग्रेशन जर झालं खूप जास्त कंटिन्युअस तर त्यांनी काय होऊ शकतं, हॅपहॅझार्ड अर्बनायझेशन होऊ शकतं, अनकंट्रोल्ड अर्बनायझेशन होऊ शकतं, ज्याला आपण काय म्हणतो की अनकंट्रोल्ड शहरीकरण, राईट, अनप्लॅन्ड शहरीकरण, राईट. ओके, ज्याच्यामध्ये स्लम तयार होऊ शकतात, जसं धारावीचं आपण एक्झाम्पल बघितलं होतं, आणि बरेचसे इश्यूज, हेल्थ इश्यूज तयार होऊ शकतात, राईट. ठीक आहे, पुढचा पॉईंट बघा, पॉप्युलेशन Problems and policies. हा पॉईंट पण ऑलरेडी आपण मागच्या सिलेबसच्या पार्टमध्ये डिस्कस केला की ज्याच्यामध्ये आपण बघितलं होतं population as a social capital, right? पॉप्युलेशनच्या policies, तर पॉप्युलेशनचे कुठले कुठले प्रॉब्लेम्स असतात, म्हणजे त्या संबंधीच्या समस्या, परत लोकसंख्येच्या समस्या आणि त्याचे धोरणे. मग पॉप्युलेशनचे प्रॉब्लेम्स आपण काय करू, डिस्कस करू. आणि त्याच्या आतापर्यंतच्या आलेल्या पॉप्युलेशन पॉलिसीज, म्हणजे तुम्हाला एक पॉप्युलेशन पॉलिसी आठवत असेल, नॅशनल पॉप्युलेशन पॉलिसी 2000, 2000ची. आपण हे इकॉनॉमिक्समध्ये स्टडी करतो, प्रिलिम्समध्ये पण याचा आपण अभ्यास करतो. इवन जे अगोदरचा ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न होता मुख्य परीक्षेचा, त्यामध्ये पण आपण नॅशनल पॉप्युलेशन पॉलिसी 2000 GS paper 4 मध्ये काय केलेली आहे, स्टडी केलेली आहे, राईट? ओके. आणि लास्ट पॉईंट बघा मित्रांनो ह्या सिलेबसचा, that is health indicators, आरोग्य निर्देशांक. हा पॉईंट पण आपण प्रिलिम्समध्ये किंवा मेन्स मुख्य परीक्षेमध्ये अगोदरच्या खूप साऱ्या ठिकाणी काय केला मित्रांनो, स्टडी केलेला आहे. जर तुम्ही थोडंसं या सिलेबसचं अनालिसिस केलं, या सिलेबसला डिकोड करण्याचा प्रयत्न केला, तर आपल्याला असं लक्षात येईल की पेपर 1चा बराचसा पार्ट प्लस GSचा, GS paper 1 मधला जॉग्रफीचा किंवा प्रिलिम्सचा हा बराचसा पार्ट आपला ऑप्शनलच्या पेपर 2 मध्ये रिफ्लेक्ट झालेला दिसतो, राईट मित्रांनो? पेपर 1 मान्य आहे की पेपर 1 जो आहे ऑप्शनलचा हा थोडासा ट्रिकी आहे, डिफिकल्ट आहे, बट जर तुम्हाला कॉन्सेप्ट चांगल्या समजल्या पेपर 1च्या तर त्या तुम्ही कधीच विसरणार नाही. तुमच्यासाठी त्या गोष्टी खूप सोप्या होऊन जाईल, प्रोव्हायडेड तुम्हाला फक्त एक महत्वाची गोष्ट आली पाहिजे, इंटरलिंकिंग. पेपर 1च्या ज्या थेरीज आहे, ज्या कॉन्सेप्ट आहे, हे आपल्याला इंटरलिंक करायच्या पेपर 2 सोबत, आणि पेपर 2चा जो डेटा आहे, फॅक्ट्स आहे, नवीन नवीन गोष्टी आहे, ते आपल्याला यूज करायच्या पेपर 1 मध्ये, राईट? हे जर तुम्हाला जमलं तर नक्कीच तुम्हाला 270, 280, 270, 280, इव्हन काही लोकांना 300 प्लस मार्क्स पण येऊ शकतात, राईट? हा कोर्स कंप्लीट झाल्यावरती. ओके मित्रांनो, तो आपण काय करू, इथे थांबूया आपण आता. आपण पुढचा जो व्हिडिओ घेऊन येऊ ऑप्शनल सिलेबस डिस्कशनचा, त्याच्यामध्ये आपण याचा 7 आणि 8 हा पॉईंट डिस्कस करू आणि त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 9 अँड 10 हा पॉईंट काय करू, डिटेलमध्ये डिस्कस करू. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ तुमच्या बाकीच्या मित्रांसोबत शेअर करा. ज्यांना जॉग्रफी ऑप्शनल हा ऑप्ट करायचा असेल, ज्यांना कन्फ्युजन असेल, त्यांनी आपले यूट्यूबचे सुरुवातीचे व्हिडिओ तुम्ही बघू शकतात की जॉग्रफी ऑप्शनचे प्रोज कॉन्स काय आहे, ह्या गोष्टी आपण ऑलरेडी तिथं डिस्कस केलेल्या आहेत. तर do watch the videos of geography optional and subscribe our channel. Thank you. Thank you for watching this video. Thank you.